बघता बघता कवी कलशांना बाण लागला. कवी कलश घोड्यावरून खाली पडले. राजन मैं गिर गया. संभाजी राजांनी त्यांना आपल्या घोड्यावरती घेतलं. दौडू लागले आणि घोड बघता बघता संभाजींचा घोडा मांडवीच्या किनाऱ्यावरती आला आणि मांडवीवरती माणसं वाटली, आपली वाटली आणि नौकात संभाजींची नजर फिरली. पाहत होतं काय? आतापर्यंत ऐकलं होतं नद्या समुद्राला येऊन मिळतात, पण इथं उलट. त्या मांडवी नदीला भेटायला मुघलांचा सेना सागर आला होता आणि काठावर होता शिवपुत्र संभाजी. चारी बाजूंनी मुघलांनी संभाजी राजांना दस्त केलं. चारी बाजूंनी मुघल आणि मध्ये फक्त आणि फक्त संभाजी. तरी सुद्धा संभाजी महाराजांची तलवार घ्यायचं धाडस कुणाचं होईना. कडाडला मुकरब, खिंचलो तलवार उसकी. तलवार घ्यायचं धाडस कुणाचं होईना. चुकून कोणीतरी एक पाऊल पुढे उचलायचा, संभाजींची नुसती नजर वर उठायची, 8 पावलं मागं सरायचं तो 8 पावलं. नाही जिगर झाली. अखेर यमनी मुघलांनी चारी बाजूंनी दोरखंड फेकले आणि संभाजी गिरफ्तार झाले. मराठ्यांचा मुकुट मुघलांच्या पायात पडला, पण मस्तक ताटत होत. रगई तशीच, धगई तशीच आणि तो बाणेदारपणाही तसाच. बघता बघता संभाजींना दस्त केलं. ही वार्ता द्यायला औरंगजेबाचा हेर त्याच्याकडे धावत धावत आला. औरंगजेबाला म्हणू लागला, हुजूर मुकर्रब खान ने संगमेश्वर में दस्त कर लिया संभाजी राजे को. आणि आल्या हेराला औरंगजेब विचारत होता, पीके तो नहीं है क्या बकते हो? हाँ हुजूर, संगमेश्वर में दस्त कर लिया उन्हें. अल्लाह ताला की मेहरबानी, शब्बे रात का जश्न होना चाहिए. आखिर आ ही गया दक्कन का चूहा शिकंज में, अब दिखाएंगे उसे. उसे लाया जाए शान शौकत से, उसे पहनाया जाए तख्ता कुलाह. आतापर्यंत त्यांनी राजाची राजवस्त्र घातले असतील, आता त्याला विदूषकाची चपली घाला. आतापर्यंत त्यांनी राजाचा राजमुकुट घातला असेल, आता त्याला विदूषकाची टोपी घाला. आतापर्यंत त्यांनी राजा म्हणून घोड्यावरनं फिरला असेल, आता त्याला उंटाला बांधा. आतापर्यंत राजा म्हणून ढोल नगारे वाजले असतील, आता ढोल ताशे बडवायला सुरुवात करा आणि कळू द्या अख्ख्या महाराष्ट्राला की आलमगीर गाझी मोहम्मद औरंगजेबने संभाजी गिरफ्तार केलाय. आणि बरहुकूम निघाली धिंड वाजत गाजत. बरहुकूम निघाली होती ती धिंड वाजत गाजत. अरे कोण कोण कोण, अरे कोण कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या खांद्यावर, कोण कुणाच्या डोक्यावर, अरे कुठून कुठून बघत होते. अरे कसा आहे, कसा आहे तो संभाजी. आणि त्या संभाजीने औरंगजेबाच्या दिमागात सैतानी नाच घातला 9 वर्ष. तो संभाजी हाय कसा, कसा दिसतो, कसा येतो, कसा चालतो, कसा बोलतो. बघता बघता सगळ्या मुघली शामियानामध्ये आनंदोत्सव चालू होता. संभाजी महाराजांना उंटाला बांधलं आणि धिंड सुरू झाली.
अरे कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, थपदिशी छातीवरती आदळायचा, रक्ताच्या चिळकांड्या यातनांचा कल्लोळ उडायचा. कुणीतरी यायचं, उंटाची शेपटी पिरगळायचं, उंटा थया थया नाचायचा, अंगावरचे एक काटेरी साखदंड टोचायचे, मोचायचे, जागो जागी जखमा करायचे. कुणीतरी यायचं, संभाजींवरती थुकून जायचं. कुणीतरी यायचं, संभाजी महाराजांना शिवी द्यायचं. कुणीतरी यायचं, संभाजींच्या अंगावरती तलवारीने रेषा उमटवायचं, रेषे मागा रक्ताची धार धार लागायची, मातीवरती रक्त रक्त मुद्रा उमटली जायची. अरे कोणी सोसलं, कोणी सोसलं? विंचवाच्या लवलव कर्णकाच्या वेदना कोणाच्या वाट्याला आल्या? अरे झुकले असते, नमले असते तर आयुष्यमध्ये जगले असते. मग कुठून आला एवढा आत्मसंयम, कुठून आली ही जिगर? आपण शिवरायांचे पुत्र आहोत याच धारणेनं बस. इतके रस्ताळले होते संभाजीराजे, इतके की शेंदूर फासल्या हनुमानासारखे दिसत होते रे बस. इतके शरीरावर जागा राहिली नाही जिथं वार झाला नाही. अखेर संभाजीराजांना औरंगजेबाच्या दरबारात आणलं गेलं. आल्या आल्या असद खान कडाडला, संभा झुक जाओ आलमपनाह के सामने. आणि कडाडल्या कवी कलश, राजे है वो झुकेंगे नहीं झुकाएंगे. बहुत खूब. शमशेर आली सरदिशी गर्दनेवरती, चुप चुप चुप, आलमगीर औरंगजेब के दरबार में तू चुप. आणि त्याच वेळी एक गंभीर आवाज घुमला, सबूर असद सबूर, अभी बहुत सवाल पूछना इसे. आस्ते कदम शहनशाह हिंदुस्तान आलमगीर गाजी मोहम्मदी औरंग त्याच्या तख्तावरनं खाली उतरला. आला संभाजी, एकदा निहाळला आणि नजर स्थिरावली डोळ्यांवर. तीच नजर, तेच तेज. आणि बघता बघता औरंगजेब म्हणू लागला, तू जब 9 बरस का था तब मिला था हमें ये आगरा में, तब पूछा था हमने इसे, क्यों रे संभा, तुझे हमारा डर नहीं लगता? और तब इसने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, मगर हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था काफिर ने, कभी ठंडक नहीं मिलने दी, लेकिन अब नहीं, अब दिखाएंगे उसे. आणि त्या प्रसंगाच्या रुखाता पडायला, त्या प्रसंगाचा आनंद व्यक्त करायला औरंगजेब खाली चटई टाकून अल्लाच्या रुखाता पडायला लागला. आणि त्याची ती अवस्था बघून संभाजीराजांना हसू आलं. आणि संभाजीराजे कवी कलशांना म्हणाले, कवीजी, कवी आहात आपण, छंदोगामात्य कवी आहात आपण, मग या प्रसंगावर सुचते काय कधी कविता? कवी कलशांना प्रश्न पडला, अहो काय राजा आहे, याला ना भीती ना भय, आपला राजा निर्भय.
अहो, मृत्यूच्या दारात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे, तरी या राजाला भीती नाही. आणि राजे वरतून म्हणतायत, एखादी कविता सुचते का? ही काय कविता ऐकायची वेळ आहे? पण छंदोगामात्य कवी म्हणाले, हा राजन, का नाही, ऐका. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसित सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवि छवि देखत ही खद्योत होत बदरंग, राजे तुम हो सांजे खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तजोता औरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, काय तुमचं शौर्य, काय तुमचं तेज. अहो राजे, तुमचं तेज बघून तो औरंगजेब त्याचं त्याचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसला आहे. बहुत खूब. आणि खडदिशी उभा राहिला औरंगजेब. विचारला औरंगजेबाने सवाल, बता संभा, कहा रखा है खजाना, कहा रखी है लूट? आणि चौताळला छावा, चौताळाला छावा आणि म्हणाला, अरे हिंदुस्थान आमचा खजाना, या हिंदुस्थानच्या मातीतला कणा कणाला आणतो आम्ही सोनं. तू गेलास खजाना, तू गेलास हिंदुस्थान, पण आम्ही होणार नाही तुझ्यासारखे, होणार नाही भिकारी. अरे हिंदुस्थान हाक मारून भीक घालतो तुझ्यासारख्याला, घेत नाही असा घेऊ मनगटाच्या बळावर आणि तलवारीच्या पात्यावर. अरे तलवारीच्या पात्यावरती भाकरी भाजतात मराठे. औरंगजेबा, तुला भाजायला वक्त नाही लागणार. संभाजी महाराजांचा हे उत्तर ऐकलं आणि औरंगजेबाला प्रश्न पडला, नेमकं कैदेत कोण आहे, मी का तू? तसा त्या औरंगजेबाने संभाजीराजांना दुसरा सवाल विचारला, हमारे में से कौन कौन से सरदार शामिल थे तुम्हें? पुन्हा चौताळाला छावा. अरे तख्तासाठी रक्तावर लढणारी जात नाही आमची, आई भवानीचे भूते आम्ही, हटणार नाही इमान, होणार नाही बेईमान, लढू इथंच रक्ताचा अखेरचा थेंब थेंब असेपर्यंत इथंच. याद राख औरंग, सिंहाचे छावे जगतातही सिंहासारखेच आणि मरतात सुद्धा सिंहासारखेच. औरंगजेब म्हणू लागला, हमारे जनान खाने में क्यों पैदा नहीं होता ऐसा एक भी शख्स? या संभाजी सारखा एखादा माणूस आमच्या जनानखान्यात का जन्माला नाही येत? चौथाला छावा, अरे कसा येईल, कसा येईल, अरे कसा येईल तुझ्या पोटी संभाजी? संभाजी जन्माला येईल तो सह्याद्रीच्या कडेवर आणि बास तुझ्या तुझ्या नरड्यावर. अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावांची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? संभाजी जन्माला येईल तो शिवरायांच्या कुशीत आणि स्वराज्याच्या मुशीतच.
आणि संभाजी महाराजांचं हे रौद्र रूप बघून औरंगजेब हैराण झाला. औरंगजेबाने सुनावला फरमान, निकाल दो इसकी आंखें, इसकी आंखें जलाती है बहुत हमें, काट डालो इसकी जबान, इसकी जबान बोलती बहुत है, जाओ हश्र करो इसका. आणि बघता बघता संभाजींना औरंगजेबाच्या दरबारातनं नेलं गेलं. इथंच आम्हाला आणखीन एक सांगितलं जातं, औरंगजेब संभाजीराजांना म्हणाला, तू जर का इस्लाम पत्करायला तयार असलास तर आम्ही तुला सोडून देऊ. आणि संभाजीराजे त्याला म्हणाले, तू जर तुझी मुलगी मला देत असलास तर मी मुस्लिम होतो. घडलंच नाही असं, मुळात असं घडलंच नाही. औरंगजेबाला एकूण 5 मुली होत्या. पहिली झेबुन्निसा ही शहाजहान बरोबर कैदेत होती, औरंगजेबाच्या बापा बरोबर, ती तिथंच मेली, ती महाराष्ट्रात कधी आलीच नाही. मधल्या 3 मुलींची औरंगजेबाने लग्न लावून दिलेली आणि 5वी शेवटची झिनतुन्निसा ही औरंगजेबाबरोबर महाराष्ट्रात आलेली. ज्यावेळी संभाजीराजे कैद झाले, संभाजी महाराजांचं वय होतं 32 वर्ष आणि या झिनतुन्निसाचं वय होतं